भाजपा महायुतीचे मिरज विधानसभा उमेदवार माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांना होलार समाजाचा जाहीर पाठिंबा. भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे मिरज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार सुरेशभाऊ खाडेसाहेब यांना होलार समाजाचा समन्वय समितीचा जाहीर पाठिंबा. कार्यसम्राट सुरेश बापू आवटी, नगरसेवक गणेशदादा माळी, नगरसेवक निरंजन आवटी, नगरसेवक माननीय पांडुरंग कोरे, नगरसेवक संदीप आवटी यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पाठिंबा देताना होलार समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष माननीय दत्ताभाऊ गेजगे, शंकर जावीर, मिरज शहर अध्यक्ष दत्ता हातेकर, मिरज तालुका अध्यक्ष रोहित पारसे, सांगली जिल्हा सरचिटणीस आनंदा हातेकर, मिरज तालुका उपाध्यक्ष शीतल ऐवळे, मिरज तालुका सरचिटणीस अनुराग ढोबळे, दीपक पारसे, दीपक ऐवळे, सचिन पारसे, विशाल हातेकर, संजय ऐवळे, शशिकांत हातेकर व इतर मान्यवर उपस्थित होते.